अध्यक्ष महोदय, प्रस्तावामध्ये मुंबई शहरातल्या झोपडपट्टीच्या विषयात सुद्धा काही उल्लेख या ठिकाणी केले गेलेत. मुंबई शहरातल्या इन्फ्रास्ट्रक्चर विषयी त्यांनी ठरावातून काही चिंता व्यक्त केली आहे, पण कालच केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी यांनी हे जाहीर केलं की राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी अधिकृतरित्या बोलणं करून मुंबई आणि महाराष्ट्रातल्या रेल्वेच्या विकासाचं काम करणारी MRVC ही जी राज्य सरकारची कंपनी आहे, या कंपनीने 238 नवीन लोकलचे रेक्स परचेस करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याचे आदेश हे केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी दिलेले आहेत. अध्यक्ष महोदय, झोपडपट्टीच्या विषयातले खरं तर अनेक महत्वाचे निर्णय हे आमच्या सरकारने घेतले, पण या निमित्ताने मी सांगू इच्छितो की सर्वोच्च न्यायालयाने सुओ मोटो एका PIL मध्ये बोलत असताना महाराष्ट्र झोपडपट्टी पुनर्वसन जो कायदा आहे या कायद्याचा पुनर्विचार मुंबई उच्च न्यायालयाने करावा आणि त्यामुळे या कायद्याचा पुनर्विचार सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुंबई उच्च न्यायालय करतंय, चांगली गोष्ट आहे. पण या निमित्ताने माझी सरकारकडे मागणी आहे की मुंबई शहरामध्ये झोपडपट्टी लाखो लोक राहतात, याचा जरूर पुनर्विचार, या संदर्भातल्या काय सुधारणा करणं आवश्यक आहे याचा उच्च न्यायालय विचार करतंय, पण या संदर्भातली आपली राज्य सरकारची भूमिका राज्य सरकारने मांडत असताना मुंबई शहरातल्या आमदारांशी सुद्धा विचार विनिमय केला पाहिजे अशी मागणी मी या निमित्ताने करतोय आणि तशा प्रकारची एक व्यवस्था राज्य सरकारने या संदर्भात करावी. 2011चा कायदा या सदनाने माननीय देवेंद्रजी 14 ते 19च्या काळात मुख्यमंत्री असताना केला आणि 2011 पर्यंतच्या सर्व लोकांना घरं देण्याचा कायदा केला. अनेक नवीन नवीन कल्पना त्या कायद्याच्या माध्यमातून आणल्या.